Vaijapur Times मध्ये सर्वांचं स्वागत. मी संजय पगारे आपल्यासाठी घेऊन आलोय वैजापूर बुलेटिन. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या नेतृत्वाखाली बुधवारी शेतकऱ्यांनी लोणी खुर्द येथे रास्ता रोको आंदोलन केले. संपूर्ण शेतकरी कर्जमाफी मिळावी, विनायकराव पाटील सहकारी साखर कारखाना तत्काळ सुरू करावा, रोटेगाव एमआयडीसी सुरू करून बेरोजगार युवकांना रोजगार द्यावा, गेल्या वर्षी व चालू वर्षी हंगामातील पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, तसेच शिवर बंगला ते नांदगाव रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा, या मागण्या आंदोलनातून यावेळी करण्यात आल्या. आंदोलनात किशोर पाटील मगर, अजय मेट्टे, मंगेश साळुंके, बाळूबाबा भोसले, प्रकाश बापू ठोंबरे, योगेश जाधव, चेतन भोपळे, बाळा पाटील जाधव आदींसह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी बोरसर सरकारमध्ये केला दौरा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी बोरसर सर्कल परिसरात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौरा केला. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा निर्धार यावेळी पदाधिकाऱ्यांनी केला. या दौऱ्यात जिल्हा नेते बाळासाहेब भोसले, जिल्हा उपाध्यक्ष विशाल शेळके, माजी सरपंच राजू साळुंके, दिगंबर मोरे, ज्ञानेश्वर घोडके, सुधाकर बागुल, एल एम पवार, रमेश चौबे, नितीन तांबे, अशोक देवकर, जावेद शेख, ऋषी वाघ, अमजद शेख, दिनेश त्रिभुवन, नवनाथ पवार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैजापूर गुरुद्वारा समितीच्या वतीने गुरु नानक जयंती उत्साहात साजरी. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त वैजापूर शहरातील गुरुद्वारात वैजापूर गुरुद्वारा समितीच्या वतीने विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील शीख बंधू भगिनींच्या सहभागाने हे कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी गुरुद्वारात भजन, गुरुवाणी पठण आणि निशान साहिब चोला बदलण्याचा कार्यक्रम पार पडला. जयंतीनिमित्त गुरुद्वारा समितीच्या वतीने गुरुनानक देवजींच्या प्रतिमेची शोभायात्रा, शिबिर, लंगर, भोजन आणि गुरुवाणी असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. शहरातील सर्व शीख बंधू भगिनी या कार्यक्रमात सहभागी झाले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते धुंडराम सिंह राजपूत यांनी सहभाग घेतला. गुरुद्वारा समितीचे दिलजीत सिंग खनिजो, पोतीवालजी, नंदकुमार आहुजा, रितेश आहुजा, कपिल आहुजा आणि सागर आहुजा, बलविंदर पोतीवाल, प्रीती खनिजो, जीत खनिजो, अमरजीत आहुजा, सिद्धी आहुजा, हरमित खनिजो, दीपा सिखोन, अमरप्रीत सबरवाल, स्वीटी आहुजा, रचना वधवा, ज्योती आहुजा, शोभा खनिजो आणि कविता वधवा आदींनी सहभाग नोंदवला. दरम्यान वैजापूर येथे गुरुनानक जयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले आणि मानवतेचे उपासक असलेले शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांच्या जयंतीच्या निमित्त वैजापूर येथील गुरुद्वारात गुरुवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच गुरुद्वारा परिसरात रक्तदात्यांची गर्दी दिसत होती. सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत रक्तदान सुरू होते.
वैजापूरचे ज्येष्ठ साहित्यिक धोंडीराम सिंह राजपूत यांना राज्यस्तरीय साहित्य ज्ञानरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज जन्मसंस्थान श्री क्षेत्र आपेगाव, तालुका पैठणद्वारे आयोजित करण्यात आलेल्या संत ज्ञानोबाराय द्वितीय राज्यस्तरीय साहित्य संमेलनात बुधवारी प्रसिद्ध कवी, लेखक, साहित्यिक व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत यांना या संमेलनाच्या उद्घाटिका प्रसिद्ध साहित्यिका डॉक्टर उर्मिला चाकूरकर, संमेलना संमेलनाध्यक्ष हास्यकवी संजय कावरे, अध्यात्मक विवेकी ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर, संदीप राक्षे आदींच्या हस्ते साहित्य ज्ञानरत्न पुरस्कार देऊन धोंडीराम सिंह राजपूत यांना सन्मानित करण्यात आले. माऊली ज्ञानेश्वराच्या जन्मस्थानी व गोदावरी माईच्या काठावर असलेल्या माऊलींच्या देवस्थान दरबारी हा पुरस्कार राजपूत यांना सन्मानाने प्रदान करण्यात आला. वैजापूर बुलेटिन आवडले असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा VaijapurTimes. धन्यवाद.